काय रे, SMS पण येईना, काय होईना, काय झालंय काय ना, रेंज नाही.
चहा घ्या ना.
साखर टाकली का?
हो. ऐका ना,
काय?
मला ना शॉपिंगला जायचंय, जायचं का आपण?
आपण नाही, तुझा मला काम आहेत माझी.
असं का करता हो?
तुला
दिवाळीत पण तुम्ही शॉपिंगला नाही आले. मला तुमच्या आवडीची साडी घ्यायची.
काय नाही माझ्या आवडीची ती तुझी आई ती आहे, जा तिकडे जाऊन घे साडी.
आई तर घेतात मला, पण
तुला सांगितलं कळतंय का, मला तेवढंच काम नाहीये शॉपिंगला जाणे आणि ते.
कधीतरी चांगलं बोलणार आहेत की नाही हो तुम्ही?
काय चांगलं मग तुला चांगलंच सांगितलंय ना, तुझी आई आहे भाऊ आहे, तिकडं दिवाळीला जा, तिकडं त्यावेळेस घ्यायची ना मग.
तुम्ही मुद्दाम असं करता ना, तुम्हाला माहिती आहे माझी आई नाही म्हणून आई आहे भाऊ आहे करता. भाऊ आहे माझा, करतो माझ्यासाठी.
मग आता अजून काय करायचं मी?
पण तुम्हाला काय होतंय यायला माझ्यासोबत? पण मी
मला काम आहे.
महागाडी नाही घेत मी, चला की.
तुला सांगितलं कळतंय का? जा काम बघ घरात, दरे कप.
ऐका की, माझ्याकडे बघा की जरा, साडी कशी वाटते?
हा बोल. काय बघायची, काय बघत नाही कमी दररोज.
अहो बघा ना, आईने ना.
उगीच डोकं नको खाऊ तू.
तुम्ही असं का करता हो? माझ्याशी प्रेमाने का बोलत नाही?
काय बोलू?
इकडं बघा तरी माझ्याकड,
काय बघायला तुझ्याकडं?
इथं बघा.
मी सकाळपासून पाहतोय.
अहो मी मॅचिंग घातली.
हा मग आता काय करू मी?
प्रेमानं बोलायला शिकवलं नाही का हो तुम्हाला कुणी?
नको डोकं खाऊ तू.
सारखं तो मोबाईल घेता, बायको एवढी चांगली आहे, बोलायचं नाही काय नाही, प्रत्येक वेळेस असंच करता. मी बोलायला आलं की बाहेर निघून जाता.
मला काम असतात तुझ्यावानी, मला तेवढंच काम नाही घरी. ही साडी घाल, ती का फोटो काढ, काय कर.
फोटो काढ, मग आता बायकोसोबत नाही काढणार, कुणासोबत काढणार?
मग तू काढ ना एकटी, मला मला नाही टाइम त्यासाठी.
माझ्यासाठी टाइम नाही तुमच्याकडं का? माझं काही चुकतंय का? तुम्हाला वाटतंय आवडतं तसं राहत नाही का? ते तरी सांगा, बोला की.
काय बोलू? जा काम बघ, नाहीत मी चाललो घरात.
नेहमी असे करतात, काय माहिती माझं काय चुकतंय का काय. जाऊ दे, खरंच गेलं की. मला वाटलं वापस येऊन बसतील. काय असेल बरं, जरा पण माझ्याशी नीट वागत नाही तर.
त्यांना आवडत नाही का काय माहिती असं. बरोबर आहे, ते शिकलेले आहेत, पण सांगायचं ना तसं. मी राहील तरी नशीब माझ्या सासू सासरे तरी चांगले आहेत. पण बाईला नवरा महत्वाचा असतो ना, तोच वागत नाही नीट. मी कुणाकडं बघायचं, काय करायचं? हे असं चालत राहिलं तर संसार कसा होणार? काय करू मी? आई बाबाला सांगावं तर किती वाईट वाटेल. एक तर मला आई बाबा नाहीत, हेच माझे आई बाबा आहेत, पण पुन्हा त्यांना वाटेल की बाबा पोरगी अशी सांगते माझ्या लेकाबद्दल. त्यांच्याच मुलाबद्दल असं नाही सांगू शकत मी. पण मला पण वाटतं ना माझ्या नवऱ्याने प्रेमाने वागावं, थोडंसं तर प्रेमाने बोलावं. बोलतच नाहीये. गेलं, जाऊ दे.
रानातली कामं झाली का हो तेवढी करायची ती?
आता सगळे उरकले ना काम, आता काय. हा,
मला तर काही येणंच झालं नाही बघा. काय करावं माझं ना कंबर आणि पोट दुखत होतं ना, म्हणून म्हणलं जाऊ दे आता गेलं तुम्ही तर करून येताल.
त्याच्यासाठी तुला म्हणलं होतं तू दवाखान्यात जा, दवाखान्यात सुद्धा जात नाही, नुसतं दुखत दुखत. हा
बरं ऐका ना, आपण आहे ना खरेदीला जाऊ. लई दिवस झालं सुनबाईला पण साड्या घ्यायच्या होत्या आणि तिला साडी घेऊ.
हा,
होय, किती चांगली हो आपली सुनबाई. हा आपल्याला म्हणजे ना कशाची कशाची बघा अशी उणीवच भासू देत नाही. म्हणजे नाही का तिला आवाज द्यायचे म्हणजे काय काम आपण सांगणार आहे तिला, त्याच्या आधी तिला कळते का काय का म्हणजे नाही का सगळं म्हणजे असं हातात असते. मला ना खरंच मी काय पुण्य केलं असेल गेल्या जन्मात काय माहीत, मला एवढी चांगली सून भेटली.
एक काम कर ना, मला चहाची लई तलब झाली आता, आवाज ना चहा करायला सांग तिला
हां बरं तेजू, ए तेजू,
हा
अगं मला एक ग्लास पाणी ना तुझ्या सासऱ्यांना चहा घेऊन ये बरं.
हा आले आई.
हा ये लवकर. बघा असं ना म्हणजे काम सांगितलं ना असं म्हणणार नाही की मी कामात आहे की थांबा आणि तुम्ही या आणि तुम्ही घेऊन जा आणि मला काय सांगता, असं अजिबात नाही बघा.
लगेच.
कुठलं की गोष्ट सांगितली ना हा आले, हे बघा आले.
घ्या आई पाणी. चहा मी नाही घेते, मी चहा ठेवलाच होता.
तू घेतलास का नाही चहा? मग आणायचं ना आमच्या सोबत घेतला नसता.
इथं घेतलं असतं दोघांनी ना.
नाही, मी नंतर घेते.
हा, हे असं आहे तेच.
तिला घ्यायचा असं ना अक्षय बरोबर चहा.
हा
हा
बरं घ्या दोघं जण घ्या चहा.
बघ तुला थोडा
तुम्हाला माहिती आहे ना मी चहा पिते का?
आपण घे ना थोडा, काय होतं त्याला.
नको मला पित्त होते, प्या तुम्ही.
घ्या तुम्ही. येऊ का मी?
काय
अरे
गाडीची
आज कुठं जाऊ राहुले?
चाललोय श्रीगोंद्याला. हं?
काय गडबड?
ते दौंडला जायचं होतं श्रीगोंद्याहून, सासऱ्यांनी बोलावलं मला.
काय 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 काढलं काम?
काम म्हणजे ना ते काय झालंय, लय दिवस झाले ना ते अंगठ्या बिंगट्या करायचे म्हणत होते ना, त्यामुळे बोलावं म्हणलं. हां
पाहिलं तुमचं बरं आहे वा, गाडी सासरवाडी हुंड्यातूनच आली.
मग <laughs> हां मग आता काय करावं?
अंगठ्यात आता अंगठ्या पण
तुला म्हणत होते त्या कॉलेजच्या मैत्रिणीवर लग्न कर. कोण होतं रे, काय नाव तिचं?
पूजा होय.
नाही रे, ते बघ ते पवरून काहीतरी नाव आहे, पा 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 पायल कर.
पाहिलं होय.
हा ते नव्हतं कॉलेजला तू बसत एकत्र. काय तू आईचं आणि बापाचं ऐकलं आणि भसला उद्योग करीत. हा
आता मस्त वाटायचं त्यांना, मी एकुलता एक आहे, नको त्यांच्या मनाविरुद्ध करायला.
हम्म. आता काय मग आयुष्य काढायचं असतं एकुलती एक राहून काय त्यांच्या मनानं चालून काय फायदा आहे का सांग बरं? हा
काय करणार आता, झाले त्यांच्या मनाने केलं.
हम्म. नाही मला काय वाटतं माहिती आहे का, त्याबरोबर लग्न केलं असं सुखात तर राहिलं आहे तुझ्या चेहऱ्यावर तेच.
आता
हा
कशाचं घरी जाऊ वाटत नाही तर.
काय आणली अडाणी बायको राव. ती कितवी शिकली रे, पहिली का दुसरी?
दुसरी शिकलेली आहे.
अरे किती 12वी झाली ती माहिती, कसली डेंजर राव.
आणि मग
काय तुझं काय कळा ना मला. सांगत होतो ऐकलं नाही तू आणि बसला उद्या करीत.
तिचे आईबाप वारल्यात नाही काय, तिथं ते जावं तर बुकाडवणी वाटतंय.
नाही नाही, अवघड आहे. पायलचं कसलं मध्ये खानदान होतं माहिती काय, नादच खोळा बंगला.
हे ते मी सांगतो तिच्यावर लग्न झालं असतं ना, ह्या पाच बोटात अंगठ्या, ह्या पाच बोटात अंगठ्या, आणि हे असली गाडी होय, ह्याच्यापेक्षा मोठी गाडी दिली असते त्यांनी.
हम्म. सपलंच बघ नसते गड्या. नाही उपयोग.
काय करणार आता?
काय नाही मला वाटतंय ना ती आता नसतं केलं आता म्हणून बोलून काय नाही, नाहीच पाहिजे राव. एवढ्या अडाणी बाई काय ह्या देऊ, तू 12वी झाली ती, जाऊ दे नको टाइमपास करू जा.
झालं.
केली तसली का अडाणी बायकोन भासला उद्या करीत. मी बघ त्यातली हवा करतोय. जा घरी पळ.
तेजू
हा आई आल्या.
इकडे ये का बाळ, बस. अगं आपल्या त्या देशमुख ताई नाही का, त्यांच्या सुनाचा मुलगा झालाय
हम्म. हा
आणि त्याचं बारसं आहे आज.
मग आपण जायचं?
हा आपण जाऊयात, पण या इकडं ऐक,
हम्म.
आम्हाला कधी आजी बनवणार आहेस? हं? आम्हाला पण वाटतं ना की आमच्या मांडीवर नातू खेळावा. हं? तुला नाही वाटत?
हम्म. वाटतं.
मग आता 2 वर्ष होत आली की नाही लग्नाला, हं?
हम्म.
मग कधी देणार आहे मला खुशखबर?
पण आई ते हे
काय?
काय नाही, मला काम आहे, मी येते.
हां ऐक ना, मी काय म्हटले ते लक्षात आहे ना?
हां हो हो.
हां
आई म्हणतात
किती आनंद होईल मला, माझ्या सुनाला मुलगा होईल. लुटू लुटू पळन मी त्याच्या मागं पळन, मज्जा. अजून पाहिजेच काय आम्हाला? एकदा का मुलाला मुलगा झाला, मुलगा किंवा मुलगी काही होऊ दे, आम्हाला दोन्ही सारखेच. घर कसं अंगण कसं असं भरभरून वाटन, छोटे छोटे पावलं घरामध्ये फिरतील, त्याच्यात ते छोटासा आवाज, त्याची रडण्याचा, किती मस्त वाटेल ना. मी तर खूप वाट बघून आहे एक छोटंसं बाळ आमच्या घरात यावं म्हणून.
काय ते दिवसभर शिडील खायला घालते.
मग काय करू?
ते रानात काम बघा. आई कुठे गेली?
आई बाहेर गेलेत. ते अगं ते कोणा देशमुखांचं ते बारसं आहे ना, मग त्यांच्यासाठी साडी आणायला गेलेत.
आणि बाबा कुठे आहेत?
ते शेतात गेलेत.
बरं चल जेवायला दे मला घरी.
जेवायला बरं देते. ऐका की, बरं काय नाही, घरीच बोलते चला.
काय आहे?
आई म्हणत होत्या आता 2 वर्ष लग्नाला झालंय, नातवाचं तोंड कधी
काय तुला काय बोलते कळतंय का?
मी नाही, आई म्हणल्या.
आई म्हणल्या माझी, तिला कस काय कळालं? तू म्हणले असन बोलत नाही तर काय नाही तर.
नाही मी काय नाही म्हणले,
मग मग तसं कसं काय माहित होईन तिला?
मला काय माहिती.
तो तोंड काढला, तो उचाकला असेल तिथं की ती बोलत नाहीत माझ्याबरोबर, नीट बोलत नाही काय नाही, मला नेलं नाही शॉपिंगला.
नाही काय नाही बोलले मी.
नाही ना? चल तुला घरी गेला सांगतो.
नाही नाही.
चल. होतं सांगायच नाही, सांगायच नाही. हा हा हो घरात वरडायचा आवाज नाही काढायचा. हा सांगितलं होतं ना? गप सांगून बसली. हा आणि परत का नाव घेतलं मग बघतो तुझ्याकडे. गप. आई बाबांना का ह्यातला एक शब्द कळाला मग मग बघ. आवाज बंद. मी चाललो गावात, मला ह्यातला एक शब्द जर कळाला तर बघतो मग तुझ्याकडे.
अरे, दमले हो माणूस, ऊन लय ऊन अफाट. ए ताडे,
आ
पाणी आण रे जरा.
हा आल्या बाबा.
काय ऊन आहे बापरे.
कधी आलात?
या आता येऊन बसले.
आई गं, कसलं ऊन आहे हो बाहेर.
लय ऊन.
ए, मला बी आणायचं होतं का एक ग्लास?
हा आणते.
हा आण. प्या, मी पिते दुसरं. लयच ऊन झालं बाई. काय केलं रानामध्ये मग?
काय नाही ऊन, सगळं दार धरलं, सगळं पाणी गेलं ना.
तेजू, केस विस्कटले.
हम्म
इकडे इकडे इकडे.
हम्म.
डोक्याला काय लागले तुझे?
काय नाही, पडले पडले
हा इथं लागले. हा अशी कशी पडली?
पडले. मग तिथं गेलते चारायला.
काय चारा गेली ती? नक्की खरं सांगा.
हा.
अरे वळ येतो, वळ येते ही.
नक्की तेच मी म्हणते.
हा,
नीट सांग मला काय झाले, खरं सांग.
काय नाही, तिथं ह्याला चारायला गेलते शेळीला.
नक्की शेळीला चारताना पडली?
हम्म.
शेळीला चारताना पडल्यावर असं लागत नाही, हाताला डोक्याला सगळीकडंच एकाच ठिकाणी लागलं असतं.
तोंडावर लागले ती.
मग काय झालंय?
हा,
काय नाही.
अरे
खोटं बोलती ती. काय भानगडी? हा,
बर जातो जा. मला वाटतंय मारले अक्षयने तिला.
बावडे मारलं काय है ना?
मग तिला वळ कस काय आले? हा हे मारल्याचे वळ आहे.
मारले तर ती खोटं बोलती. हा
तुम्ही विचारा त्याला, मी पण विचारते त्याला, येऊ द्या.
बर,
कुठे गेलाय काय माहिती तरफडायला. चला आपण विचारू तिला अजून, ती काही सांगा ना.
अयो ऊन लागत आहे, कंटाळा आला. घरी आलं की आता हे बायकोचा राडा.
अक्षय
काय काय तुम्ही रानात नाही गेले काय?
नाही झाले, ते रानात जाऊन आले, मी त्या बारशाला जाऊन आले. तुझे काय नखरे चाललेत?
काय झालं तेव्हा?
काय झालं?
मग करून सवरून परत आपल्याला विचारतोय काय झालं, तुला काहीच माहित नाही का?
तोंडवर करू. हा तेच म्हणलं ना,
काहीच नाही, मी गावात गेलतो, आता आता आलोय.
चोराच्या उलटे बोंबा.
किती साळसूतपणाचा आवा आणतोय बघा ना.
हा,
अहो पण बाबा झालंय काय?
तुला माहित नाही काय झाले? तूच करतो, तुला माहित नाही का काय झालं?
अरे आई पण सांग ना.
हा कसं बघा येड घेऊन पेडगावला चाललाय.
म्हणजे आमच्या तोंडाून सांगायचं का? तुला काहीच माहित नाही इथलं?
हा ना, येड घेऊन पेडगावला चाललाय.
आता तुम्ही म्हणता तेच केलं आतापर्यंत, आता अजून काय वेगळं केलं?
तू तिच्यावर हात कस काय उचलला?
तिच्यावर?
मग तेजूवर मारलंच ना तू तिला?
अगा आई, मी घरून जेवण करून गेलो, ते आता आलो घरी.
आता तो आम्हाला शिकवायला लागला का मी काहीच नाही केलं, मला काहीच माहित नाही? हा, अरे ती लोकांचं लेकरू आहे ना ती, एवढा मारतात का तिला?
अहो बाबा, कुठं आणलंय मी तिला?
तरी खरं बोला ना अजून ह्यो.
अहो बिचारीला ना कोण नाही, हा वडील नाही म्हणून मी तिला करून आणले.
हा,
हा आणि हा नालायक तिला मारतो. अरे दुसऱ्यांचा लेकरास जीव लावायचा असते, अख्खं घरदार सोडून येते ती तुझ्यासाठी, कुणासाठी येते रे? हा आणि तिला सांभाळता येत नाही का?
तुला काय कमी आहे रे, का म्हणून मारतो तिला तू?
मी कुठं तिला हात बोला बरं तिला.
बरं ती सांगणार नाही, तिने आम्हाला अजून पण सांगितलं नाही की तू मारले म्हणून. आम्ही अंदाज बांधलाय की तूच मारलाय तिला. तू खरं सांग हा?
आता
आता पण तू खरं सांग, नाही तर ना तू आम्हाला हात उचलायला भाग पाडशील.
तिच्या तोंडावर वन येत असे मारलेले. हा,
पडले असं कुठं घसरून आणि काम करते पड.
का लहान लेकरू आहे का ती पडायला?
अरे अक्षय, तुला लहानपणापासून आम्ही तरी हात उचललाय का रे तुझ्यावर?
हा,
मारलंय का तुला तरी आम्ही अजून? सांग ना.
आई मला काय वरडू नको, तुमच्या म्हणण्याने मी तिच्यावर लग्न केलंय ना, मग मी तिला शब्द तरी बोलतोय काय? विचारा तुम्ही तिला. आणि तुम्ही म्हणता हाणलंय तिला.
शब्द तरी बोलताय तू, कारण काय तिला आणायचं असं? ती तुझ्याशी बोलली काय तू तिला आणलंस? हा
म्हणजे आम्ही चूक केली का तुझं लग्न लावून दिलं म्हणून?
बाबा मग विचारा की तुम्ही तिला.
अरे तू मारलाय तिला, मला खोटं बोललो का अजिबात?
तेजू, तेजू बाहेर ये, ये बाहेर लवकर. आणि खरं खरं सांगायचं मला, काय विषय झाला तुमचा, कशामुळे त्यांनी मारले नाही, मला खरं खरं सांगायचं. काय झालं
मी मारलाय का तुला?
तेजू? तू खरं बोला, तू मगाशी पण मला खोटं बोलली
आणि हे काय, ही वन कशाची येतात?
नाही.
कुठं लागलाय सांग त्याला.
तुला शपथ आहे माझी, आता जर तू खोटं बोलली ना तर मी तुला कधी बोलणार नाही. खरं सांग, का मारले, का मारले तुला त्यांनी? आता तरी बोल खरं तेजू.
काय नाही, ते शेरडनला मी खायला घ्यायला गेलते ना, तिथं पडले.
बरं ठीक आहे, तुला सांगायचं नाही ना?
आता सांगितलंय मी आलतो तवाच पडली, तवाच लागलंय तिला.
मी सगळं खोटं सांगितलंय, खरं नाही सांगितलं काय तिने.
नाही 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 नाही, त्यांना वाटतं आपण उन्हाने म्हातारे झालो, आपण काय, हा
हा हा, आम्ही शेंबडे बाळ आहेत का?
अहो बाबा, मी सकाळी आलतो का त्यावेळेस ती पडली होती, मी तिलाच घरी आणलं आणि मग जेवूनच गेलेलो आहे, त्यावेळेस लागलेलं आहे तिला.
कळत नाही.
विचारा की.
चालते ठीक आहे, जा
काय म्हणतोय?
पाहिलं का? आणि तुम्ही माझा संशय घेतात.
जाऊ दे नका, काही त्यांना विचारायची गरज नाही आहे.
बर
आपल्याला कळत नाही का? ती पण सांगत नाही, ती का सांगत नाही मला कळलंय. आणि तू काय खोटं बोलते ना ते पण मला कळेल. फक्त त्याचं खरं कारण तुला मला कळूच दे, मग मी तुला सांगते. जा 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 ना आता, का बसलास?
आई, आणि असं बोलत असलं ना घरी येत नसतो मी.
हा ते धमके मला देऊ नकोस, घरी येत नसतोय.
का
तुझ्या अशा पोकळ धमक्यांना नाही घाबरत मी.
चला, रानात लसूण राहिलाय लावायचा, तेवढा लावून घेऊ.
हा, चल चल
तेजू, आम्ही रानात चाललोय बघ.
हा
अक्षय आला ना, तुम्ही दोघ जण या मागून.
हा ठीक आहे.
चल चलो.
चल.
तेजू बाहेर ये.
आले.
बघू आई बाबा म्हणलं सांगते काय. आई बाबा ते कुठे गेले?
रानात.
आणि ते हाणल्याला कोणी सांगितलं तो?
कोणाला?
आईला बाबांना. हा मग ती कस का ओरडले माझ्यावर?
मला काय माहिती, मला पण विचारत होतं, मी नाही सांगितलं, मी म्हणलं पडले.
मी यायच्या आधी सांगितलं असेल तू त्यांना, मग तरी बाबा मला म्हणत होते.
नाही नाही सांगितलं मी.
नाही सांगितलं ना? अशी जापेवानी बसती तू. आई बाबांनी काय तुला संस्कार काय केलेत का नाही? हा आमच्या आई वडिलांच्याच भांडणं लावी ती. आणि हे का तोंड उचकलं तो तिथं आई वडिलांपाशी जाऊन? मग तुला सांगतो.
नाही उचकत.
आणि योग तुझ्या माय ना मनाविरुद्ध लग्न केलेलं आहे नाही तर वय तुला आता कधीच काढून दिली असती, फक्त का माझ्या आई वडिलांकडे बघून तुला सांभाळलेली आहे, कळलं का? अरे काय दिलं तुझ्या आई वडिलांनी मला? अरे माझ्या जोडीदारांना कोणाला गाड्या दिले, कोणाला सोन्याच्या अंगठ्या, कोणाला चेनी दिले, आणि तुला काय दिलंय? तू दिलंय माझ्या नशिबात टाकून.
तुम्हाला काय पाहिजे असेल तर सांगा, मी माझ्या भावाला सांग.
अरे काय मागाय त्याला, वाटोळ झालंय माझं, आता काय मागून व्हायचंय? अरे मला आवडत नव्हती, पण मी त्या आईबाबांसाठी का मी हा म्हणलेलो तुला, लक्षात राहू दे एवढं. माझ्या मनाविरुद्ध लग्न केलंय मी, माझ्या नशिबात दोंडा पाडून घेतला मी माझ्या हाताने. रडू नको आता. हा आणि आता का त्यांच्या पुढे जाऊन बोलली? मग मग सांगतो तुला. आवाज बंद कर. इकडे आई वडिलांना सांगितलं ना, इकडे आवाज बंद करायचा. मग विचारलं ना आता काय झालंय, गप बसायचं. आवाज बंद कर. दोंडा पाडला तो माझ्या नशिबा. रडती होय आता.
हो, काय चाललंय दाजी? काय झालं तायडे? का मारतात तिला?
काय झालंय तेव्हा
हा, का मारतात तिला?
विचार तिला काय झालंय.
काय झालं तायडे? काय केलं तू?
मी काय नाही केलं दादा.
काय आहे दाजी? हा, काय दाजी पद्धत आहे का? हा, सारखं तुम्ही बहिणीला हानमार करता.
काय ते हानमार केली?
काय ते हानमार म्हणजे?
तिला समजून सांगितलं जर मारत नाही, ती पडली होती.
माया देखा तुम्ही मारत होता तिला. हा पडले होते काय? का पाहिलं नाही का मी?
मग कायच पाहिलंय?
हा
अरे काय झालं,
अहो काय आहे मग?
काय झालं तेजू? तेजू का रडती?
हे तुमचा मुलगा बा मारित होत तिला.
काय
आई मारित नव्हतं, ती पडली होती, मी उचलत.
पडले होते काय? मी स्वतः डोळ्याने पाहिले.
काय खोटं बोलतो? त्या दिवशी पडली, आता पडली.
हा
हा
काय झालं तेजू मला सांग.
तुम्ही घरात अजिबात लक्ष देत नाही ते काय?
तिकडे काय झालं, काय झालं?
हा
काय नाही, त्यांना मी पसंत नाही म्हणते ते.
पसंत नाही मग काय लग्न केलं?
अरे गाढवा, आम्ही लग्न करून दिलं म्हणून तर तुला ही भेटली, नाही तर आता हातात पत्ता का घ्यावं लागले ना, हिंडावं लागलं असतं. कळलं का तुला?
काय हिंडावं लागला असतं बाबा.
हा
मला आवडत होती, मी म्हणायचो मला तिच्याबर लग्न करायचंय, तुम्ही दिलं हिच्याबर लग्न लावून.
हा
ती येडी आहे, ती येडी आहे का तुझ्या संग लग्न करायला?
मग आधीच
अरे आजकालच्या पोरी माहिती आहे ना तुला, पैसा अडका शेती वाडी नोकरी असली तरच मागं लागतात.
येतो
तिने काय 4 दिवस राहिली असती, तुझ्याकडचं लुबाडलं असतं आणि गेली असती. अरे ही खानदानाची आहे म्हणून टिकली, तुझा मार खाऊन इथं राहती.
सोन्यासारखी दाजी मी बहीण दिली तुम्हाला, तुम्हाला वाटलं काय तिला आई बापा नाही तर? हा भाव आहे तिचा वाघासारखा अजून इथं उभा.
अरे चांगल्यांसोबत तर कुणी बी लग्न करते, पण अनाथ आणि बेवारीस लोकांना जरा सांभाळा, त्यांना साथ द्या, त्यांना एक नातं द्या, ते टिकतं. पण तुला नाही कळायचं. मित्रांचं ऐकून ऐकून मित्रांनी हे दिलं, मित्रांनी ते दिलं, पण मानपान आहे का? इज्जत असते का? अरे तोंडावर गोड आणि मागं धोड असते. जावायच्या तोंडावर गोड गोड बोलणार, मागं म्हणून काय जावं हे मागतंय ते मागतंय, हे दिलं आम्ही ते दिला, इज्जत राहत नाही. कळलं का? अरे काय पाहिजे रे, काय कमी आहे तुला? आम्ही काय कमी केलंय तुला? बोला ना जरा, तुम्ही बोला त्याला.
हे असलं गाढवांना काय बोलणार रे? हा तर तो सांगतो की एकाने मला ही नाही दिलं, त्याने नाही दिलं, त्या माणसाला त्या पोराला गाडी दिली, अंगठ्या दिल्या. अरे तुझ्या मनगा तर मनगा म्हणजे ये ना ताकद, तू तुझ्या हिमतीवर कमाव काहीतरी. हा अंगठी नाही दिली, गाडी नाही दिली, काय नाही. हा तू कमव ना स्वतः. एक एक रुपया कमवायचं म्हणलं ना किती शक्ती लागते मग बघ. काय बोलतोय मी,
खरं.
कशाला अपेक्षा पाहिजे रे तुला? अरे एवढी इस्टेट आहे तुला, 5-50 एकर जमीन आहे, आणि तू म्हणतो काय दिलं काय दिलं, का अपेक्षा करावं आपण? हा
जाऊ दे बाबा, मला वाटायचं सगळ्यांना दिलंय, मला पण पाहिजे होतं.
अरे पण हे कशासाठी? हा
आपण दररोज माझे जोडीदार भेटतात, मला म्हणतात हे दिलं ते दिलं, मग मी नको सांगायला कधी.
अरे ते बांडगुळ असते ना बांडगुळ, आपल्या मनगटामध्ये ताकद पाहिजे, स्वतःच्या हिमतीवर कमव. हा आणि समजा तुझीच जर बहीण असती, हा आणि तिला जर मारलं असतं तुला पटलं असतं ते? इतका छळ करायचा काय? काय फरक आहे रे? ती काय गोरी पाणी नाही का काय आहे का काय आहे? हा.
दाजी, तिचा आता आई पण मीच आणि बाप पण मीच आणि भाऊ पण मीच आहे. कारण मी माझ्या आईवडिलांना वचन दिलेलं आहे की जे जमीन असेल ते ती निम्मी ताईच्या नावावर करणार आहे मी. आणि राहिला प्रश्न तुम्हाला काय देणं घेणं, तर मी नोकरीला लागलो ना त्यानंतर त्या पण तुमच्या इच्छा मी पूर्ण करून टाकेल.
अरे चंदू बाळा, तू हे असं काही बोलू नकोस बघ, आम्हाला असं बोलून लाजू नकोस.
बोला की.
अरे तिच्यासाठी आई आहे मी आणि वडिलांसारखे सासरे आहेत. आणि आजपासून म्हणायचं नाही मला आई वडील नाही, मी आहे तुझी आई आणि ते तुझे बाबा. आणि परत जर तू तिला टोमणं दिलंस तर माझ्यासारखं वाईट नाही सांगून ठेवते.
ना नाही, मला वाटायचं की सगळ्यांना असं, पण मला माझी चूक लक्षात आली.
अरे पैसा, सोनं नाणं हे कधी पण कमवता येतात, पण सोन्यासारखी माणसं गमवली ना ती परत भेटत नाही र.
खरंच चंदू चुकलं माझं. परत
फक्त दाजी माझ्या बहिणीला सुखात ठेवा.
नाही रे, तसं काय नको मनात नको आणू आता. खरं तेजू, खरंच माझं चुकलं, मी नव्हतं तुला बोलायला पाहिजे तसं, मला माफ कर.
काय नाही हो, होतं.
जाऊ दे, मला माफ कर पण.
हम्म.
बरं, चला आई.
चल चंदू.
चल चंदू चल. काय मग बोकड खाणार का काय खाणार?
काय दाजी तुम्ही काय म्हणता ते खाणार.